नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या टिफिन सिरीजच्या तिसऱ्या भागात. आज आपण बनवणार आहोत बाहेरून कुरकुरीत आतून अगदी सॉफ्ट असे मिनी बॉल्स. ही रेसिपी एकदम झटपट, हेल्दी आणि तुमच्या मुलांच्या टिफिन टिफिनमध्ये अगदी हिट ठरणारी आहे. हे बॉल्स छोट्या डब्यांसाठी एकदम परफेक्ट आहेत. नाश्त्यासाठी, लंच बॉक्ससाठी आणि चहासोबतही हे बॉल्स खूप छान लागतात. चला सगळ्यात आधी आपल्या भाज्या ज्या आहेत त्या कट करून घेऊयात. सगळ्यात आधी मी इथे गाजर घेतले. आपल्याला ह्या सगळ्या भाज्या उभ्या आकारामध्ये किंवा मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला हे सगळं मिक्सरला छान बारीक वाटून घेता येईल. त्यामुळे खूप बारीक कट करायची गरज नाही आहे. इथे मी गाजर, फरसबी, त्याचबरोबर बीट घेणार आहे, जेणेकरून या हेल्दी भाज्या, सगळ्या पौष्टिक भाज्या आपल्या मुलांच्या पोटातही जातील आणि त्या थोड्याशा युनिक पद्धतीने आपल्याला त्यांच्या समोर प्रेझेंटही करता येतील. अशा भाज्या मुलांना जर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने खायला घातल्या तर मुलं अगदी आवडीने खातात आणि हे सगळे पोषक तत्व त्यांच्या पोटातही जातात. किती सोपं होतं ना ह्या अशा छान छान रेसिपीज आपल्याकडे असले की मुलांचं पोट भरणं आणि त्यांच्या पोटात काहीतरी पौष्टिक घालणं. चला गाजर, फरसबी, बीट ह्या तिन्ही गोष्टी मी छानपैकी अगदी मोठ्या क्यूबमध्ये चिरून घेतलेत. आता ह्या सगळ्या मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायच्यात. बारीक करत असताना खूप अगदी फाईन पेस्ट नाही करायची, ओबडधोबड असंच बारीक करून घ्यायचे. तिन्ही गोष्टी एकाच वेळेस एकत्रित मिक्सरमध्ये घालून घेऊयात. आता या भाज्यांबरोबरच यामध्ये आपल्याला एक अर्धा इंच आलं घालायचं आहे. आल्यामुळे या वाटणाला एक छान अशी चव येते. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घालू शकता. अगदी वाटाणे, कोबी हे देखील तुम्ही यामध्ये आरामात घालू शकता. कोबी अगदी बारीक चिरून घेतला किंवा खिसून घेतला तरीही चालेल. यामध्ये न वाटता कोबी डायरेक्ट तुम्ही खिसून घेऊ शकता. चला वाटण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती रवाळ असं हे मी वाटून घेतलंय. आता मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप पोहे आणि एक कप रवा घालायचा आहे. आता हा आपला मेन बेस आहे आपल्या बॉल्सचा. हे दोन्ही गोष्टी आपण मिक्सरला छानपैकी बारीक करून घेणार आहोत, ज्यामुळे पोहे छानपैकी बारीक होतील आणि रवाही थोडासा बारीक होईल. चला ह्या दोन्ही गोष्टी छानपैकी बारीक करून बाउलमध्ये काढून घेतलेत. आता यामध्ये अर्धा कप दही घालायचं आहे. हे घरगुती दही आहे, ते कमी आंबट आहे. दही जर तुमचं जास्त आंबट असेल तर ते थोडंसं कमी घेतलं तरीही चालेल. चला आता दही छानपैकी या मिश्रणामध्ये मिक्स करायचे. त्याच वेळेला आपल्याला हे जे भाज्यांचं वाटण केलं आहे तेही यामध्ये घालून घ्यायचं आहे. इतका सुंदर कलर येतो या बॉल्सला बीटमुळे, मुलं बघता क्षणी खायला घेतील. चला हे वाटण घालून झालं की यामध्ये घालायची कोथिंबीर, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ आणि आता घालूयात सगळे ड्राय मसाले. साधारण मी इथे दीड चमचा मीठ घालून घेतले. आता यामध्ये धना पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट घातले. आता तुमची मुलं कितपत तिखट खातात किंवा तुमच्या घरामध्ये किती तिखट लागतं त्या प्रमाणामध्ये तिखट कमी जास्त करू शकता. हा पदार्थ तुम्ही डब्याला देऊ शकता, त्याचप्रमाणे नाश्त्यालाही आरामात बनवू शकता. नाश्त्याला अगदी पोटभरीचा नाश्ता होऊन जातो. रवा, पोहे आणि या सगळे व्हेजिटेबल्स असल्यामुळे अगदी हेल्दी असा हा ब्रेकफास्ट आपला होतो.
चला आता हे सगळं मिश्रण पाणी न घालता सुरुवातीला हाताने एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत घालत मिक्स करायचे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण ह्याचे आपल्याला बॉल्स बनवायचे आहेत, त्यामुळे ह्याची कन्सिस्टन्सी ही आपल्याला घट्टच ठेवायची आहे. चला हे सगळं पे छानपैकी मिक्स करून झाले. भाज्यांना देखील थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे पाणी अगदी थोडं लागतं. आता हे पीठ आपण एक पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊयात, ज्यामुळे आपला रवा छानपैकी भिजला जाईल. पंधरा मिनटं झाले तर रवा छानपैकी भिजला गेला आहे, पोहेही छानपैकी भिजले गेलेत. आता याचे छोटे छोटे बॉल करून घेऊयात. आता हे बॉल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आवडी तुमच्या आवडीच्या आकारामध्ये करू शकता. अगदी लंबगोल असे बनवू शकता किंवा चपटेही बनवू शकता. इथे मी छान गोल बनवून घेतलेत. छोट्या आकारामध्ये बनवल्यामुळे मुलं अगदी सहजपणे एक उचलून खाऊ शकतात. चला सगळे बॉल छानपैकी एकसारखे असे बनवून घेतलेत. एका बाजूला गॅसवरती मी पाणीही गरम करायला ठेवले. पाण्याला छान खळखळीत उकळी आली आहे. चाळणीला थोडंसं तेलही लावून घेतले. आता या चाळणीमध्ये हे सगळे बॉल ठेवून आपल्याला एक दहा मिनटं उकडवून घ्यायचे, ज्यामुळे रवा आणि पोहे छानपैकी शिजले जातात, त्याचबरोबर सगळ्या भाज्याही छानपैकी शिजल्या जातील. त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तुम्ही फ्रायही करू शकता, परंतु उकडवून घेतल्यामुळे अगदी कमी तेलावरती आपण ते परतवून घेणार आहोत, ज्यामुळे मुलांना तेलकटही देण्याची गरज नाही. अगदी हेल्दी बॉल तुम्ही न तळताही त्यांना देऊ शकता. चला एक दहा मिनटं छानपैकी हे उकडवून घेतलेत आणि आता हे आपण एक दोन मिनटं तेलावरती छान परतवून घेणार आहोत. तेलावरती परतवत असतानाही खमंग अशी त्याला आपण फोडणी करणार आहोत. सगळ्यात आधी दोन चमचे तेलावरती मोहरी, जिरी आणि हिंग ह्याची खमंग फोडणी द्यायची. त्याचबरोबर भरपूर कढीपत्ता आणि खमंग असे तीळ घालायचे. तिळामुळे अतिशय छान असा लुक येतो आपल्या बॉल्सला. त्यानंतर घालायचे एक अर्धा चमचा लाल तिखट. आता लाल तिखट आपण आधी बॉल्समध्येही घातलं होतं, परत मी फोडणीमध्येही घालते. चला आता बॉल्स घालायचे आणि छानपैकी परतवून घ्यायचे. एक दोन मिनटं छान परतवून घ्यायचे, त्यामुळे बाहेरून छान त्याला क्रिस्पीनेस यायला मदत होते. त्यामुळे बाहेरून थोडेसे कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे हे बॉल आपले तयार होतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसता येत नाही. लहान मुलंच काय, आपणही हे बॉल बघता क्षणी खायला घेऊ एवढे टेम्पटिंग दिसत आहेत. एक पाच मिनटं मी ह्याला छानपैकी परतवून घेतले. त्यावर सगळ्या शेवटी थोडंसं मीठही घालून घेतले. बॉल्समध्ये जरी आपण सुरुवातीला मीठ घातलं असलं तरीही फोडणीमध्ये थोडंसं मीठ घालणं गरजेचं आहे, जेणेकरून बाहेरचं संपूर्ण कोटिंगला छानपैकी लाल तिखट आणि मीठ लागलं जाईल. चला आता या बॉल्सला आपण टिफिनमध्ये छानपैकी सर्व करून घेऊयात. हे बॉल्स तुम्ही दही, टोमॅटो सॉस, त्याचबरोबर नारळाची चटणी यासोबत आरामात सर्व करू शकता किंवा हे बॉल असेच खूप टेस्टी लागतात, कारण त्यात एवढे छान छान आपण गोष्टी घातलेत की त्याला कशाचीही गरज नाही. ही रेसिपी नक्की करून पहा आणि तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद अनुभवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. पुढच्या भागात भेटूया आणखी एका अशाच झकास टिफिन आयडियासह. तोपर्यंत shubhjyotrecipe चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशनही भेटेल आणि एकही तुमची टिफिन सिरीजमधली रेसिपी मिस होणार नाही. या अगोदर दोन रेसिपी टाकून झाल्या टिफिन सिरीजमधल्या, एकदा जाऊन नक्की चेक करा. धन्यवाद.